नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Kitchens and Culture या youtube चॅनलमध्ये. गणपतीसाठी गावी गेलो होतो तर येताना आम्ही काकडी आणली, म्हणजेच तवसं आणलं. तर काय करायचं बरं असा विचार माझा असतानाच सत्यमने सांगितलं की आई जसे तवसोळे बनवायची तसं ट्राय कर. म्हटलं ठीक आहे, करूयात. चला तर मग त्याच्यासाठी काय काय सामान लागणार आहे, काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूयात. तर 2 कप घावण्याचं पीठ घेतलेलं आहे, काकडीचा 1/4 भाग घेतला आहे, हळद, जिरं आणि चवीनुसार मीठ. आता मी काकडी सोलून घेते. इथे मी काकडी सोलून त्याच्या बिया काढून टाकल्या आहेत, कारण काकडी जून होती. तर त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे टाकायचे, थोडीशी हळद, अर्धा चमचा जिरं, हे आपण थोडं दरदरीत वाटून घ्यायचे. मिश्रण आपलं वाटून तयार आहे, तुम्ही बघू शकता. फार फाईन पेस्ट करायची नाही आहे, थोडं जाडसरच वाटण ठेवायचं आहे. हे आता मी एका भांड्यात काढून घेते. मिश्रण काढून घेतलं आहे. त्याचबरोबर याच्यात घावण्याचं पीठ मिक्स करूया. चवीनुसार मीठ. आता विस्करच्या साहाय्याने मिश्रण आणि घावण्याचं पीठ एकत्र करूया. गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं. 2 कप घावण्याच्या पिठासाठी मला इथे हा 2 ग्लास पाणी लागलं. चला, आपलं आता मिश्रण रेडी आहे गरमागरम घावणे काढून घेण्यासाठी. इथे मी नॉनस्टिक तवा तापत ठेवला आहे, त्याला तेल लावून घेऊया. घावणे करत असताना तवा व्यवस्थित गरम होणं गरजेचं असतं, कारण त्याने जाळीही खूप सुंदर येते. तुम्ही बघू शकता आपल्या घावण्यांना पण खूप छान जाळी आली आहे.
घावणे बनवण्यासाठी आपण भिड्याच्या तव्याचाही वापर करू शकतो. माझ्याकडे पण भिड्याचा तवा आहे, पण तो काढायला जरा वेळ नव्हता आणि माझी घाई होती म्हणून म्हटलं नॉनस्टिकच्या तव्यावरच काढूया. घावण्याची एक बाजू व्यवस्थित होऊन द्यायची आहे. घावण्याची वरची बाजू जशी ड्राय होईल तसं आपण घावणा उलटून घ्यायचं आहे. शक्यतो आपण घावणे उलटत नाही, त्याने ते मऊसूद राहतात, पण घावणे माझ्या मुलीला क्रिस्पी आवडतात म्हणून मी घावण्याच्या दोन्ही बाजू क्रिस्पी होईपर्यंत शेकवून घेते. घावणा आता छान रेडी झाला आहे. आता त्याला बाजूला काढते आणि इतर उरलेल्या पिठाचे घावणे काढून घेते. चला तर मग तवसोळे झाले तयार. recipe आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.